पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर पक्षाला रामराम ठोकून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्यात. यानंतर धंगेकरांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतल्याची कबुली दिली. परंतु ही भेट वैयक्तिक कारणास्तव असून शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं वृत्त धंगेकरांनी फेटाळलंय. हो, मी काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, पण ही भेट माझ्या वैयक्तिक कामानिमित्त घेतली होती. मी शिवसेनेत प्रवेश करणार नाही. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांची भेट घेतली आहे. त्यांची भेट मी शासकीय निवासस्थानी घेतली. मी उपमुख्यमंत्री अजित पवारांची देखील भेट घेणार असल्याचं रवींद्र धंगेकर यांनी सांगितलंय. सध्या तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे माझं काही काम नाही, त्यामुळे भेट घेणार नाही. काम निघालं तर मी त्यांना देखील भेटेन, असंही धंगेकर म्हणाले. रवींद्र धंगेकर हे पुण्यातील काँग्रेसचे नेते आहेत. ते कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत ते विजयी झाले होते. परंतु नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांना भाजपच्या हेमंत रासनेंकडून पराभवाचा धक्का बसला. दरम्यान पुण्यातील माजी आमदाराचा लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश होणार असल्याची चर्चा आहे. सासवड येथील कार्यक्रमात प्रवेशाचा हा सोहळा रंगणार आहे. याशिवाय आणखी एका माजी आमदारांनी शिंदे यांची भेट घेतल्याची चर्चा असून त्यांचा प्रवेशही लवकरच होईल असा दावा शिवसेनेतील नेत्यांनी केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी पुणे शहर आणि जिल्ह्यातील आपली पकड वाढवण्यास सुरुवात केली आहे. जुन्नर येथील अपक्ष आमदार शरद सोनवणे आणि पुरंदरचे आमदार माजी मंत्री विजय शिवतारे तसेच विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना पक्ष संघटना वाढवण्याच्या सूचना केल्याचं समजतंय. त्यानुसार पुरंदर येथे आज शुक्रवारी होणाऱ्या कार्यक्रमात पुण्यातील एका माजी आमदाराचा प्रवेश निश्चित मानला जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.